TWJ कंपनीवर गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याचा आरोप, चिपळूणमध्ये गुन्हा दाखल. चिपळूणमध्ये पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांची पत्रकार परिषदेत माहिती. रत्नागिरी जिल्हा गुन्हे शाखा यांच्यासह चिपळूणमध्ये पोलीस निरीक्षक फुलचंद्र मेंगडे आर्थिक गुन्हे शाखेच्या बरोबर महत्त्वपूर्ण समांतर तपास करत आहेत. चिपळूण, महाराष्ट्र. यवतमाळनंतर TWJ कंपनीच्या संचालकांवर चिपळूणमध्ये देखील फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कंपनीच्या कथित गैरव्यवहारामुळे हजारो गुंतवणूकदार आता आक्रमक झाले असून विविध जिल्ह्यांतून तक्रारींचा पाऊस पडत आहे. फसवणुकीचा प्रकार काय होता? TWJ कंपनीने गुंतवणूकदारांना असे आश्वासन दिले होते की त्यांनी गुंतवलेली रक्कम शेअर मार्केटमध्ये गुंतवली जाईल आणि त्यावर प्रत्येक महिन्याला ठराविक व्याज दिलं जाईल. मात्र मागील 5 महिनेपासून गुंतवणुकीवर कोणताही परतावा दिला जात नसल्याने गुंतवणूकदारांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. गुन्हा कुणाविरुद्ध दाखल झाला आहे? या प्रकरणी TWJ कंपनीचे संचालक समीर नार्वेकर, त्यांची पत्नी नेहा नार्वेकर आणि शाखा व्यवस्थापक संकेश घाग यांच्याविरुद्ध चिपळूण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. किती गुंतवणूकदार प्रभावित? TWJ कंपनीत संपूर्ण महाराष्ट्रभरातून सुमारे 11,000 गुंतवणूकदारांनी पैसे गुंतवले होते, अशी माहिती उपलब्ध झाली आहे. यामध्ये कोट्यवधी रुपयांची उलाढाल झाल्याचा संशय असून अनेक गुंतवणूकदारांचे आयुष्यभराचे संचित या फसवणुकीत अडकले आहे. TWJ कंपनीच्या किती शाखा आहेत? राज्यभरात TWJ कंपनीच्या सुमारे 20 शाखा असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे या प्रकरणाचा व्याप आणि गुंतवणुकीची व्याप्ती अधिकच वाढली आहे. तपास सुरू. या प्रकरणाचा तपास ठाणे आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू करण्यात आला आहे. प्राथमिक तपासात आणखी काही धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता आहे. पोलीस निरीक्षक फुलचंद्र मेंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील चौकशी सुरू आहे. या घोटाळ्याची तुलना टॉरेस ग्रुप प्रकरणाशी केली जात आहे, ज्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात गुंतवणूकदारांची फसवणूक झाली होती. TWJ प्रकरण हे त्या पाठोपाठ समोर आलेले राज्यातील आणखीन एक मोठं आर्थिक घोटाळ्याचं प्रकरण आहे.
TWJच्या संदर्भात आपल्या इथं गुन्हा दाखल झालेला आहे. काय नेमकी प्रक्रिया झाली आणि कशा पद्धतीचा गुन्हा आहे तो?
बरोबर आहे. काल दिनांक 22/9/25 रोजी TWJ associate कंपनीचे संचालक समीर नार्वेकर, त्यांची पत्नी सौ नेहा नार्वेकर, त्यांचे कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत संकेत घाग आणि सिद्धेश शिवाजी कदम यांनी यातील काल रोजी पोलीस स्टेशनला आलेले फिर्यादी प्रतीक माटे यांनी दिले फिर्यादीवरून त्यांची ह्या आत्ताचे जे नाव घेतले आहेत कंपनीचे संचालक आणि प्रतिनिधी यांनी त्यांना त्यांचा सर्वप्रथम विश्वास संपादन केला. विश्वास संपादन करून त्यांच्याकडून 2023 ते मे 25 पर्यंत साधारणतः 28.5 लाख रुपये घेऊन त्यातील काही त्यांना परतावा दिला 3 ते 4% व्याजदराने आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांचे पैसे बंद केले. असं करून त्यांची फसवणूक केलेली आहे. अशा स्वरूपाची तक्रार आल्याच्या नंतर आम्ही फिर्यादी सांगितल्याप्रमाणे यावर नमूद 4 व्यक्तीविरुद्ध हरिसर चिपळूण पोलीस स्टेशनकडे गुन्हा दाखल केलेला आहे आर्थिक फसवणुकीच्या संदर्भात.
त्यानंतर नमूद गुन्ह्याचा तपास हा आर्थिक गुन्हे शाखा रत्नागिरी यांच्याकडे माननीय वरिष्ठांच्या आदेशाने वर्ग केलेला आहे. नमूद गुन्ह्याचा तपास सध्या आर्थिक गुन्हे शाखेकडून होत आहे, कारण त्या गुन्ह्यामध्ये जे डिपॉझिटर्स आहेत त्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणावर प्रथमदर्शनी दिसून येत आहे. नमूद गुन्ह्याचा तपास माननीय अप्पर पोलीस अधीक्षक, माननीय पोलीस अधीक्षक श्री नितीन बगाटे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री महामुनी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिक गुन्हे शाखा रत्नागिरी ही करत आहे. आणि आमच्याकडे कालपासून जे काही लोकांचे फोन येतात त्यांना आम्ही सदरबाबत माहिती दिलेली आहे की यापुढे आपली काही जी काही फसवणूक झाली आहे किंवा आपल्या मित्राची, आपल्या हस्तकांची, त्या संदर्भात आपण यापुढे आर्थिक गुन्हा शाखा रत्नागिरी यांच्याकडे संपर्क साधावा आणि ती त्या पद्धतीची पुढील कायदेशीर कारवाई करतील.
कुठल्या स्वरूपाचा हा व्यवसाय होता याची काय माहिती मिळाली आहे का?
फिर्यादीमध्ये जे नमूद आहे तर त्यांनी हे TWJ association जे आहे तर हे लोकांचे 3 ते 4% परतावा देणार दरमहा गुंतवलेल्या पैशावरती या स्वरूपाची ते ठेवी ठेवून घेत होते आणि त्याच्यावर दरमहा त्यांना परतावा देत होते. परंतु एप्रिल मे पासून हा परतावा देण्याचं फिर्यादी आणि त्यांचे काही सहकारी मित्र डिपॉझिटर आहेत त्यांना बंद केलेला आहे.